हैदराबादमधलं 400 एकरचं जंगल तोडून तिथे मोठा IT park करणार आहे आणि तुमच्या माझ्यासारख्या अनेक जणांना मोठ्या पगाराच्या नोकऱ्या मिळणार आहेत. पण प्रश्न असा पडतो की जेव्हा तुमचं आणि माझं घर भरणार आहे तेव्हा तिथल्या पक्ष्यांचं, झाडांचं आणि प्राण्यांचं काय? राज्य सरकारला असं वाटतंय की त्या जमिनीतून साधारण 10,000 ते 15,000 कोटी इतके रुपये मिळणार आहेत, पण ते जंगल तोडून जे नुकसान होतंय ते नुकसान सरकारच्या बापाला, आज्याला किंवा पंजाला सुद्धा भरून काढता येणार नाहीये. पण मग आपण काय करायचं? अनेक जण जाऊन तिथे प्रोटेस्ट करतायत, माझ्यासारखे व्हिडिओ करतायत आणि तुम्ही शेअर करताय, पण हे सगळं करून जर जंगल वाचणार आहे असं आपल्याला वाटत असेल तर ते खोटं आहे, कारण भविष्यात सुद्धा ते होणार नाही आणि सरकार गेली अनेक वर्ष हे करते. पण मग काय करायचं? मी निसर्गप्रेमी आहे असं आपण जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण काय करायचं? हे नुसतं पाहत बसायचं का? तर मला स्वतःला मिळालेलं उत्तर असं की आपण आपली जमीन घेऊन, कदाचित ते 100 एकर नसेल पण 10 एकर असेल, ती जमीन घेऊन तिथे जंगल फुलवायचं आणि तिथे अनेक पक्ष्यांना, झाडांना आसरा देता येईल का हा विचार करायचा. आपल्या सगळ्यांना इतका पगार तरी नक्की आहे की आपण 10 गुंठे जरी जमीन घेऊन ठेवली आणि ती तशीच सोडून दिली तर निसर्ग काही वर्षांनी त्याचं जंगल तिथे तयार करतो आणि अनेक पक्ष्यांना वसतिस्थान सुरू करतो. त्यामुळे हा व्हिडिओ नुसता बघून शेअर करण्यापेक्षा आपण काहीतरी रिजिड काम केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण सरकार आपलं ऐकेल हे जरा अवघडच आहे. आपल्याला काय वाटतं? धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.